इथं सन्मान्य सदस्य भास्करराव जाधव बसलेले आहेत, ते सिनियर आहेत. त्याच्यामध्ये त्यांनी काल काही बोलत असताना, मी काल सभागृहामध्ये नव्हतो, परंतु मला बाकीच्यांनी माहिती दिली की अशा अशा पद्धतीने बोलले. त्याच्यामध्ये त्यांनी आमच्या आता तीन पक्षाचं सरकार आहे, भारतीय जनता पक्ष प्रमुख पक्ष आहे, शिवसेना आहे, आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्याच्यामध्ये. आणि आम्ही सगळेजण काम करत असताना कारण नसताना असं जरा भाजप सरकारमधल्या भाजपच्या काही मंत्र्यांची पण तक्रार आहे, शिवसेनेला देखील खात्याबद्दल तक्रार आहे. तुम्ही जर बघितलं भास्करराव सन्माननीय सदस्य, तर आता निधी देत असताना कुठल्या कुठल्या विभागाला किती निधी दिला तो जरा आपण पहा. दुसरी गोष्ट, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की बाबा त्यांच्या मतदारसंघामध्ये गुहागरला छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा करायचा आणि मी अजित पवारांना पत्र दिलं, अजित पवारांनी ते पत्र बघितलं, परंतु त्याच्यामध्ये काहीच बोलले नाही, होई बोलले नाही, नाही बोलले नाही. आणि त्याचा त्यांनी माझा थोडासा म्हणजे नाराज झालो, त्यांनी नाही नाही नाराज झाले, बरंच काही अस्वस्थ झाले. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की ह्याच्यामध्ये असं म्हणा व्हायला नको होतं वगैरे वगैरे त्यांनी त्यांच्यामध्ये सांगितलं. अध्यक्ष महोदय, मला खरं तर भास्करराव जाधवांना सांगायचं, भास्करराव जाधवांची आज कितवी टर्म आहे? जवळपास सहा टर्म पूर्ण झालेत तुमच्या आणि सातवी टर्म आहे, म्हणजे एम एल सी पण त्याच्यामध्ये जर धरली तर त्या गोष्टी. अध्यक्ष महोदय, यामध्ये इतक्या टर्म मध्ये ते कॅबिनेट मिनिस्टर होते, ते नगरविकास खात्याचे राज्यमंत्री देखील होते. मग इतक्या वर्षात ते त्या भागामध्ये प्रतिनिधित्व करतात, चिपळूणचं केलं, गुहागरचं केलं, मग इतक्या दिवसामध्ये का नाही छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा उभा केला? मला ते काही कळलं नाही. आमच्याच वेळेस त्यांनी सांगितलं की आमच्या गोगावले साहेबांच्या जिल्ह्यामध्ये नाही, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये, सॉरी रायगड जिल्ह्यात नाही, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सात तालुक्यामध्ये आठ तालुक्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे आणि एकूण नऊ तालुके आहेत आणि माझ्या इथं नाही. अध्यक्ष महोदय, वास्तविक इतक्या दिवसात पुतळा आपण उभा केला नाही, संपूर्ण खापर आमच्या माती मारायचं. आम्ही तर छत्रपती संभाजी महाराजांचं खूप मोठं भव्य दिव्य स्मारक हे तुळापूर आणि वडूला चाललेलं आहे. मधल्या काळामध्ये जिथं महाराजांना, छत्रपती संभाजी महाराजांना शेवटच्या काळामध्ये एक फितुरी केल्यामुळं काहींनी पकडण्यात आलेलं आहे, तो इतिहास आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. तिथं पण भव्य दिव्य स्मारक संगमेश्वर.